अपना आदमी आला गे रे, आला गे रे, आला गे रे, राज करने के लिए आया है. गांव में कौन आया है? गांव में कौन आया है? बैंड का नाम क्या है? ये चालू हो जाएगा ना, झुकेगा नहीं साला. साईन करुणी मला नेला शिर्डीला, साईन नेला शिर्डीला, नेला शिर्डीला, बाबानं नेला शिर्डीला. काय नाचतो यार तू, काय नाचतो भाऊ. होताच आम्ही नंबर वन आहे, आम्ही नंबर वन राहणार, आम्ही नंबर वन आहे. दरारा दरारा, शिर्डीकरांचा दरारा, दरारा दरारा, शिर्डीकरांचा दरारा. देखा कमाल, साई का जवाब नहीं. किसी ने जाने साई की माया, दौड़ दौड़ के शिर्डी आया. पडली नवलाई म्हाळसापती पुजारी म्हटले आओ आओ साई, म्हाळसापती पुजारी म्हटले आओ आओ साई. देवाला बाबा साईन केला र, साईन केला र, साईनाथांच्या पालखी नाचू चला र, साईनाथांच्या पालखी.
गुरुपौर्णिमानिमित्त शिर्डी साईबाबांच्या रथयात्रेत परंपरेप्रमाणे बँड पथकांना शिर्डी ग्रामस्थांनी आमंत्रित केलं व महाराष्ट्रभर आपल्या जादुई आवाजाने तरुणाईला भुरळ पाडणाऱ्या देवमामलेदार बँडची आन बान आणि शान असलेला रमाभाऊ आपल्या अनोख्या शैलीनं तरुणांना बेधुंद नाचायला भाग पाडत आला आहे. मात्र शिर्डीतील कालच्या उत्सवादरम्यान तरुणांसह चिमुकली मुले, तरुणी, 60-70 वर्षांच्या आजोबांसह चक्क एका हॉटेलमधल्या कुकनं रमाभाऊंच्या गाण्यावर अप्रतिम नृत्य करत थेट हजारो तरुणांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणाऱ्या आपल्या आवडत्या रमाभाऊचीच थेट वाहवाह मिळविल्याने तो हॉटेलचा कुक किंवा वेटर असलेला तरुण सर्वांचाच चर्चेचा विषय ठरलाय.
या गावाला जाऊ, पालखीच्या या कार्यक्रम जाऊ, करुणी धावा देवाला बाबा साईन केला र, करुणी धावा देवाला बाबा साईन केला र, साईन केला र, साईनाथांच्या पालखी नाचू चला र, साईनाथांच्या पालखी नाचू चला र. सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज बाई शिर्डीला, धाडलं बोलावून जणू साई.
ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो. येता येता का माझ्या साईला भेटाया, येता का? जिसने जानी साई की माया, दौड़ दौड़ के शिरडी आया. साई का देखा कमाल, साई का जवाब नहीं. शिरडी में उड़े गुलाल, साई का जवाब नहीं. जिसने जानी साई की माया, दौड़ दौड़ के शिरडी आया. साई का देखा कमाल, साई का जवाब नहीं. ये शिरडी में उड़े गुलाल, साई का जवाब नहीं. आओ साई, म्हाळसापती पुजारी म्हटले आओ आओ साई. अरे खंडोबाच्या या देवळाबाहेर घडणी लोलाई, खंडोबाच्या या देवळाबाहेर घडणी लोलाई. म्हाळसापती पुजारी म्हटले आओ आओ साई, म्हाळसापती पुजारी म्हटले आओ आओ साई, आओ आओ साई. चालतोय पायी. एकाच ध्यास तुझाच वास रमण माता साई, साईची छाया कृपेची माया, मायेनं चालतोय पायी. हा लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनं नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईनं नेलं शिर्डीला. ये नेलं शिर्डीला. ए लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनं नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानं नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला. काय नाचतो यार तू, काय नाचतो भाऊ.
ये शिर्डीकर है भाऊ. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची, ओरिजिनल वाजायचं, शिर्डीला यायचं. ये शिर्डीकर हे भाऊ. बोले तो शिर्डीकरांचा दरारा. ये. आम्ही नंबर वन आहेत, आम्ही नंबर वन, नंबर वन राहणार आम्ही नंबर वन. टायगर आम्ही राहणार आम्ही नंबर वन आहे. दरारा, दरारा, शिर्डीकरांचा दरारा, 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 शिर्डीकरांचा दरारा. आहे आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन आहे, आम्ही नंबर वन राहणार आम्ही नंबर वन आहे. दरारा, दरारा, शिर्डीकरांचा दरारा, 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 शिर्डीकरांचा दरारा. अपना आदमी आला गे रे, आला गे रे, आला गे रे. राज करने के लिए आया है. गांव में कौन आया है? गांव में कौन आया है? बैंड का नाम क्या है? ये चालू हो जाएगा ना, झुकेगा नहीं साला. साईबाबांसाठी छातीवर वारा आहे. दरारा, दरारा, शिर्डीकरांचा दरारा, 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 शिर्डीकरांचा दरारा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.